मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, आम आदमी पक्षाचे नेते दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जेलमधून बाहेर आल्यानंतर आपण राजीनामा देणार असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळे एकूणच दिल्लीच्या आणि देशाच्या राजकारणात मोठा भूकंप त्यावेळी झाला होता. आता आज 17 सप्टेंबर रोजी दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री म्हणून आम आदमी पक्षाच्या नेत्या आणि विद्यमान दिल्लीच्या मंत्री atishi marlena यांच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून घोषणा करण्यात आली आहे. आम आदमी पक्षाच्या विधिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी atishi यांच्या नावाची घोषणा केली. तसं पाहिलं तर atishi या 2020 साली पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आल्या आणि केजरीवालांच्या मंत्रिमंडळात मंत्री झाल्या. माजी उपमुख्यमंत्री manish sissodia यांच्या निकटवर्ती असणाऱ्या atishi 2015 पासून सिसोदिया यांच्या सल्लागार म्हणून कार्यरत आहेत आणि दिल्लीमध्ये शिक्षण विभागामध्ये करण्यात आलेल्या प्रयोगामागे सिसोदिया आणि atishi यांचं मोठं योगदान दिल्याचं त्यावेळी म्हटलं होतं. याच शिक्षण मॉडेलाची देशभरात मोठी चर्चा झाली होती. atishi marlena या दिल्ली विधानसभेच्या पुढच्या निवडणुका होईपर्यंत मुख्यमंत्री असतील असं पक्षाच्या वतीनं आता कळवण्यात आलं. दरम्यान आम आदमी पक्षाने दिल्ली विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये किंवा तोपर्यंत घेण्यात याव्यात असं आवाहन केंद्र सरकारला केलं आहे. यावर केंद्र आता काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, अरविंद केजरीवाल आणि manish sissodia हे दोन नेते कारागृहात असताना दिल्ली सरकारची महत्त्वाची भूमिका बजावताना atishi यांना आपण पाहिलेलं आहे. 2013मध्ये आम आदमी पक्षाच्या स्थापनेपासून एक संस्थापक सदस्य म्हणून त्या आपमध्ये कार्यरत आहेत. त्याचंच कारण त्यांच्यातली क्षमता आणि नेतृत्व गुणाचा विचार करता त्यांच्या नावाची मुख्यमंत्री पदासाठी घोषणा करण्यात आल्याचं आता सांगितलं जाते. atishi यांच्या शैक्षणिक पार्श्वभूमीबद्दल आणि एकूणच राजकीय पार्श्वभूमीबद्दल देखील आपण आता जाणून घेणार आहोत. तर मंडळी, atishi marlena यांनी अलीकडेच त्यांचं मार्लेना असणारं हे नाव काढून टाकलेलं आहे. त्यांच्या या नावावरून त्यांना ख्रिश्चन ठरवण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. मात्र atishi या पंजाबी राजपूत घराण्यातून येतात. त्यांचं शिक्षण हे प्राथमिक आणि उच्च शिक्षण हे दिल्लीच्या शाळा महाविद्यालयामधून झालेलं आहे. त्यानंतर त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून उच्च शिक्षणातली डिग्री देखील मिळवलेली आहे आणि इतिहास या विषयात त्यांना विशेष रस असल्याचं सांगितलं जातंय. मंडळी, atishi यांच्या राजकीय कारकिर्दीचा विचार केल्यास त्यांनी 2019 साली पहिल्यांदा निवडणूक लढवली. 2019ची लोकसभा लढवली. अर्थात भाजपच्या उमेदवार अर्थात गौतम गंभीर यांच्या विरोधात त्या दिल्लीच्या उमेदवार होत्या. मात्र गंभीर यांच्याकडून त्या पराभूत झाल्या. त्यानंतर 2020 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत कालकाजी या मतदारसंघातून आमदार म्हणून त्या निवडून आल्या. सिसोदिया यांना तुरुंगात पाठवल्यानंतर atishi यांच्याकडे दिल्लीच्या शिक्षण खात्याचा प्रभाव आला. त्यासोबतच आणखी काही महत्त्वाच्या खात्याच्या मंत्री म्हणून देखील त्यांनी काम केलं. दिल्लीमध्ये प्रसिद्धी झोतात आलेल्या शाळा आणि शिक्षण विभागाच्या कामामुळे दिल्ली मॉडेल देशभरात फेमस झालं आणि हेच शिक्षणाचं दिल्ली मॉडेल तयार करण्यात atishi यांचं मोठं योगदान आहे. तेव्हापासून atishi दिल्लीच्या राजकारणात चर्चेत आल्या होत्या. विधानसभेला 2020 साली निवडून आल्यानंतर आम आदमी पक्षाच्या गोवा प्रभारी म्हणून atishi यांची निवड देखील करण्यात आली होती. गोवा विधानसभेला त्यांनी पक्षाचं नेतृत्व केलं. सद्यस्थितीला आम आदमी पक्षातल्या महत्त्वाच्या आणि हुशार नेत्या म्हणून atishi यांच्याकडे पाहिलं जातं. विशेषतः राजकीय व्यूहरचना तयार करत असताना त्या पक्षाला कायम मार्गदर्शन करत असतात. ज्या ज्यावेळी आम आदमी पक्ष त्यांचे नेते अडचणीत आले त्यावेळी atishi यांनी माध्यमांसमोर आणि जनतेसमोर पक्षाचा किल्ला लढवण्याचं काम केलं होतं.
याच atishi आता केजरीवाल यांच्यानंतर दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून कार्यरत होतील. दिल्ली विधानसभेच्या निवडणुका 2025 साली फेब्रुवारीमध्ये होण्याची शक्यता आहे. मात्र त्या अगोदर घेण्यात याव्यात असं आवाहन मुख्यमंत्री आता सध्या असणारे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिल्ली सरकारसमोर अर्थात केंद्र सरकारसमोर केलं आहे. तर मंडळी, atishi यांची राजकीय पार्श्वभूमी आणि शैक्षणिक पार्श्वभूमी आजच्या व्हिडिओमधून आपल्याला जाणून घेता आली. तुम्हाला काय वाटतंय, दिल्लीच्या मुख्यमंत्री म्हणून atishi ह्या कशा पद्धतीनं काम करतील की दिल्लीचं सरकार मध्यंतरीच कोसळेल, याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.